या आपण माताची कथा या उद्देश शीर्षकासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया माताची कथा त्या पुस्तकात आहे जे मलकीसी एक प्रकाशनाने दोन हजार सोळा मध्ये प्रकाशित केले मी तुम्हाला ती वाचून दाखवतो थॉमस मोर यांच्या युटोपिया या कादंबरीतील युटोपिया या शब्दाचा अर्थ स्थान नाही असा होतो सॅम्युएल बटलरच्या एरेव्हॉन कादंबरीमध्ये युटोपिया शब्दाचा अर्थ कोठेही नाही असा होतो युटोपिया म्हणजे ते कोठेही अस्तित्वात नाही तथापि खरोखर ते अस्तित्वात नाही का आपले जीवन एक छोटा पण लांब प्रवास आहे त्या प्रवासाद्वारे प्रवासा आपण जीवनाच्या अस्तित्वाची जाणीव करू शकतो मला वाटते की आपण ज्या युटोपियाचा शोध घेत आहोत ती कदाचित मिठीत असेल। एखाद्या स्त्रीला माताची पदवी गर्भधारणा आणि प्रसुतीद्वारे मिळते माता होण्याच्या प्रक्रियेत खूप वेदना असतात असे असूनही माता म्हणतात की दुःख देखील आनंद आहे प्रसूती वेदनांना त्या आनंद कसे मानू शकतात आणि सर्वाधिक वेदना देणाऱ्या आपल्या मुलांवर कसे प्रेम करू शकतात या जगातील सर्व प्राणी माताच्या प्रेमावर जगतात लोक म्हणतात की परमेश्वर सर्वत्र असू शकत नाहीत म्हणून त्यांनी मातांची निर्मिती केली याचा अर्थ असा होऊ शकतो की परमेश्वर सर्वत्र मातांच्या स्वरूपामध्ये अस्तित्वात आहेत या सर्व भविष्यवाण्या निर्मितीपासून बायबलमध्ये आढळतात असे निष्कर्षात लिहिलेले आहे उत्पत्तीच्या पुस्तकात परमेश्वराने आदमाला निद्रा आणली व तो झोपल्यानंतर परमेश्वराने त्याच्या फासळी पासून कोणाला निर्माण केले त्यांनी हवा नावाच्या स्त्रीला निर्माण केले माता होण्यापूर्वी त्या सर्व स्त्रिया असतात एका स्त्रीपासून माता होण्याच्या प्रक्रियेत प्रसूती होणे आवश्यक आहे सर्वात मोठी वेदना म्हणजे प्रसूतीची वेदना असे म्हटले जाते अशा वेदनादायक प्रसूती सहन केल्यानंतर माता आपल्या बाळांना किती प्रेमाने वागवतात एका माता शिवाय, दुसरे कोण असे करू शकेल माता ही एकमेव अशी व्यक्ती आहे जी सर्वाधिक वेदना देणाऱ्यावर ही इतके म्हणूनच जेव्हा मी माताची कथा हे पुस्तक वाचत होतो तेव्हा मला जाणीव झाली की मातांचे जीवन त्यांच्या स्वतःच्या मातांकडून वारशाने मिळते ज्या आपल्या संतानांसाठी त्याग आणि समर्पणाचे जीवन जगतात असे वाटते हे प्रत्येक मातासाठी सारखेच आहे जर ते त्यांच्या संतानांसाठी असेल तर ती सम्मानित असली तरी स्वतःला नम्र करते असे फक्त एक माताच करू शकते परमेश्वराने हे अशा प्रकारे का निर्माण केले आज या आपण या संदर्भात बायबलचा अभ्यास करूया आपल्या शारीरिक मातांचे त्याग महान आहेत परंतु जसे आपण मातांच्या वंशाचा शोध घेतो तेव्हा आपण हव्वेकडे पोहोचतो बायबलनुसार हव्वा कोण आहे ती आदमाची पत्नी आहे पत्र अध्याय पाच वचन चौदा नुसार आदम कोणास दर्शवितो तो ख्रिस्त आपल्या आत्मिक पिताला दर्शवितो बायबल मध्ये हवेला आपली आत्मिक माता म्हटले आहे ती अवघ्या जीवधारी जनांची माता होय कलतीकार पत्रामध्ये लिहिले आहे की वर असलेली यरुशलेम स्वतंत्र असून ती आपली माता आहे एका माताला देखील अनेकदा तिच्या माताची आठवण येते जेव्हा जीवन आव्हानात्मक आणि थकवणारे वाटते तुमचे तारुण्य मावळलेले असते तुमच्या मुलांनी तुम्हाला सोडून दिलेले असते आणि कोणीही जवळ नसते तेव्हा जर तुम्हाला विचारले की तुम्हाला सर्वात जास्त कोणाची आठवण येते वृद्ध लोक देखील अनेकदा माता असे उत्तर देतात आजोबा देखील म्हणतात की त्यांना त्यांच्या माताची सर्वात जास्त आठवण येते जेव्हा लोकांनी संशोधन केले की सर्वात सुंदर शब्द कोणता आहे तेव्हा माता हा सर्वात सुंदर शब्द असल्याचे आढळले प्रत्येकाच्या हृदयात माताचे अस्तित्व हे आपल्या आत्मिक माताच्या त्यागाचे व प्रेमाचे प्रतीक आहे अमनीय अमनीय आणि कसे ती शांतपणे आपल्या संतानांचे मार्गदर्शन करते या सर्व गोष्टी माताबद्दलच्या सार्वत्रिक उत्कंठेला योगदान देतात म्हणूनच आज माताची कथा या उपदेश शीर्षकासह गलती करास अध्याय चार वचन अठ्ठावीस उघड्या गलती पत्र चार वचन अठ्ठावीस बंधुजन हो इसाकाप्रमाणे तुम्ही अभिवचनाची संतती आहात परंतु त्यावेळेस देह स्वभावानुसार जन्मलेल्या मुलाने आत्म्यानुसार जन्मलेल्या मुलाचा छळ केला तसा आताही होत आहे वचन अठ्ठावीस मध्ये असे लिहिले आहे की आपण इसाहकाप्रमाणे अभिवचनाची संतती आहोत परमेश्वरावर विश्वास ठेवणाऱ्या आणि वाचवले जाणाऱ्या लोकांचे वर्णन बायबल मध्ये अशा प्रकारे केले आहे मग या आपण हे पाहण्यासाठी की परमेश्वराने आपल्याला कोणते अभिवचन दिले आहे या आपण युहनाचे पहिले पत्र अध्याय दोन, दोन वचन पंचवीस पाहूया हे जे अभिवचन त्याने स्वतः आपल्याला दिले आहे त्यांनी आपल्याला कोणते अभिवचन दिले आहे तेच सार्वकालिक जीवन होय परमेश्वरने आपल्याला सार्वकालिक जीवनाचे दिले आहे आजच्या उपदेशाचे शीर्षक माताची कथा आहे आपण जीवनाला मातापासून वेगळे करू शकतो का माताशिवाय जीवन कधीच अस्तित्वात असू शकत नाही माताशिवाय आपण बोलू शकलो नसतो चालू शकलो नसतो किंवा कशाचीही जाणीव शकलो नसतो आपल्याला आपला डीएनए आपल्या माताकडून वारशाने मिळतो मानव शरीरात साठ लाख करोड पेक्षा जास्त पेशी असतात असे म्हटले जाते की आपले अर्धे जनुके आपल्या पिताकडून आणि अर्धे आपल्या माताकडून येतात परंतु फक्त माताचे माय्रोकॉन्ड्रिय जनुकेच आपल्याला दिले जातात याचा अर्थ असा आहे की आपण माताशिवाय पूर्ण मनुष्य बनू शकत नाही म्हणूनच आपण माताशिवाय जीवन जगू शकत नाही या आपण या संदर्भात परमेश्वराची इच्छा जवळून पाहूया या आपण प्रकटीकरण चार वचन अकरा पाहूया प्रकटीकरण अध्याय चार वचन अकरा हे प्रभू आमच्या देवा गौरव सम्मान व सामर्थ्य यांचा स्वीकार करावास तू योग्य आहेस कारण तू सर्व काही निर्माण केले तुझ्या इच्छेने ते झाले व अस्तित्वात आले सर्व गोष्टी परमेश्वराने निर्माण केल्या आहेत सर्व गोष्टी कोणाच्या इच्छेने अस्तित्वात आल्या त्या परमेश्वराच्या इच्छेने मग परमेश्वर माताशिवाय पित्याद्वारे जन्म घेण्यासाठी सर्व गोष्टी निर्माण करू शकले नसते का ते परमेश्वर आहेत तथापि त्यांनी असे केले नाही पण त्याऐवजी त्यांनी सर्व संतानांना फक्त माताद्वारे जन्म घेऊ दिला माताशिवाय जीवन पूर्ण होणे अशक्य आहे पुढच्या पिढीला जन्म देण्यासाठी माताला खूप दुःख सहन करावे लागतात म्हणूनच आपण असे म्हणू शकतो की माता या शब्दात वेदना त्याग दुःख आणि यातना समाविष्ट आहेत आपण सहजपणे हाक मारतो माता माता तुमच्याकडे शारीरिक माता आहे आणि तुमच्याकडे एक आत्मिक माता देखील आहे तुम्हाला हे समजले पाहिजे की माताच्या नावामध्ये संत असंख्य दुःख सहन करावे लागतात माता हे नाव असे सहज तयार झालेले नाव नाही प्रकटीकरण अध्याय चार मध्ये असे सांगते की सर्व गोष्टी परमेश्वराच्या इच्छेने निर्माण झाल्या आहेत परमेश्वराच्या सर्व प्राण्यांचा जन्म पिताद्वारे नव्हे तर माताद्वारे होतो ज्याप्रमाणे सर्व प्राण्यांना आपल्या शारीरिक माताद्वारे शारीरिक जीवनाचा वारसा मिळतो त्याचप्रमाणे आपण आपल्या आत्मिक माताशिवाय सार्वकालिक जीवन प्राप्त करू शकत नाही आपल्याला यासाठी जागृत करावे म्हणून सर्व सजीव म्हणजेच समुद्रातील मासे आकाशातील जमिनीवरील प्राण्यांना त्यांच्या मातांद्वारे जीवनाचा वारसा मिळावा अशी रचना केली हे आपल्याला शिकवते की जसे शारीरिक जीवन आपल्याला आपल्या शारीरिक माताद्वारे दिले जाते त्याचप्रमाणे आपल्याला आत्मिक माता देखील असली पाहिजे जी आपल्याला सार्वकालिक जीवन देते नाही का परमेश्वर आपल्याला या तथ्यासाठी जागृत करत आहेत की आपल्या आत्मिक माता शिवाय जीवन दिले जाऊ शकत नाही मग बायबल मध्ये आत्मिक माताचे अस्तित्व आहे का बायबलने प्रत्येक गोष्टीची साक्ष दिली पाहिजे बायबल काय साक्ष देते हे अधिक महत्वाचे आहे उत्पत्ती अधे एक द्वारे या आपण खात्री करू की आपल्याकडे आपली आत्मिक माता आहे जे आपल्याला सार्वकालिक जीवन देते या आपण उत्पत्ती अधे एक वचन सव्वीस वर जाऊया अध्याय एक वचन सव्वीस मध्ये असे म्हटले आहे मग देव बोलला आपल्या प्रतिरूपाचा व आपल्याशी सदृश असा मनुष्य आपण करू जर फक्त पिता परमेश्वराने मानवजातीला निर्माण केले असते तर त्यांनी आपण निर्माण करू असे म्हणण्याऐवजी मी निर्माण करतो असे म्हटले पाहिजे होते बायबल आपल्याला सत्य शिकवते जर एकाच परमेश्वराने सर्व काही निर्माण केले तर येथे आपण निर्माण करूया ही अभिव्यक्ती दिसली पाहिजे का नाही तसे होऊ नये म्हणूनच एकापेक्षा जास्त परमेश्वर असले पाहिजे ज्यांनी मानवजातीला निर्माण केले या आपण याचे उत्तर वचन सत्तावीस वर जाऊन शोधूया या आपण वचन सत्तावीस वर एक दृष्टी टाकूया देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला देवाचे प्रतिरूपाचा तो निर्माण केला नर व नारी अशी ती त्यांनी काय केले निर्माण केली मग देव बोलला आपल्या प्रतिरूपाचा व आपल्याशी सदृश असा मनुष्य आपण करू आणि त्यांनी नर आणि नारी दोघांना निर्माण केले आपण हे समजू शकत नाही का की परमेश्वराचे एक नर स्वरूप आहे आणि परमेश्वराचे नारी स्वरूप आहे ज्याला आपण म्हटले आहे ते एकटे परमेश्वर नव्हते ज्यांनी मानवजातीला निर्माण केले बऱ्याच काळापासून मानवजातीने परमेश्वराच्या नर स्वरूपाला पिता परमेश्वर म्हटले मग आपण नारी स्वरूपाच्या परमेश्वरला काय म्हटले पाहिजे साहजिकच ती आपल्याला जीवन देते म्हणून आपण त्यांना माता परमेश्वर म्हटले पाहिजे अशा प्रकारे जसे शारीरिक जगामध्ये पिता आणि माताचे अस्तित्व आहे तसेच आत्मिक पिता परमेश्वर परमेश्वर आणि माता या दोघांचे अस्तित्व आहे हे जे अभिवचन त्याने स्वतः आपल्याला दिले आहे तेच सार्वकालिक जीवन होय तथापि ते जीवन मानवजातीला फक्त माताद्वारेच दिले जाते शारीरिक जगामध्ये राहताना मनुष्य जातीने हे तत्व शिकले नाही का माता शिवाय संतान जन्म घेऊ शकत नाहीत आणि हे तथ्य अगदी लहान मुलांना देखील माहीत आहे त्याचप्रमाणे आत्मिक जीवन प्राप्त करण्यासाठी आपल्याकडे आपली आत्मिक माता असली पाहिजे जसे की आपण परमेश्वराच्या नर स्वरूपाला पिता परमेश्वर म्हणतो त्यामुळे स्वाभाविकपणे आपल्याला परमेश्वराच्या नारी स्वरूपाला माता परमेश्वर म्हटले पाहिजे म्हणूनच पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांनी मानवजातीला निर्माण करण्यासाठी आणि बाबेलाचा बुरुज बांधणाऱ्या मानवजातीच्या अहंकाराचा विरोध करण्यासाठी देखील एकत्रित कार्य केले हेच ते कारण आहे की बायबलमध्ये अनेकवचनी अनेक वचनी नाम एलोहिम वापरले आहे हे, हे अनेक नाम वापरण्याचे कारण असे नाही की बायबलमध्ये परमेश्वरला संदर्भित करणाऱ्या एकवचनी नामांचा अभाव आहे तेथे एलोहा आणि एल हे एकवचनी नाम नाही का एल एक वचनी नाम आहे ज्याचा उपयोग एक परमेश्वरला दर्शवण्यासाठी वापरले जाते तथापि संपूर्ण बायबलमध्ये आपण पाहू शकतो की परमेश्वरासाठी एलोहिम हा शब्द दोन हजार पाचशे वेळापेक्षा जास्त वापरला गेला है। बाईबल चा ते आहे बायबलच्या मूळ ग्रंथात ते अशाच प्रकारे नोंदवलेले आहे ज्यामुळे बायबलच्या विद्वानांना देखील ते नाकारता येत नाही अशा प्रकारे जेव्हा माता असते तेव्हाच मानवजातीला परमेश्वराचे अभिवचन प्राप्त होऊ शकते परमेश्वराचे अभिवचन काय आहे ते सार्वकालिक जीवन आहे आपल्याला सार्वकालिक जीवन हे अभिवचन आपल्या स्वर्गीय स्वदेशात परत जाण्यासाठी प्राप्त झाले आहे हो ना ज्यांच्याकडे हे अभिवचन नाही त्यांनी कितीही वेळा प्रभू प्रभू म्हटले तरी येशूने मत्ते आध्या साथ मध्ये काय म्हटले मला तुमची कधीच ओळख नव्हती अहो अनाचार माझ्या पुढून निघून जा हे अशा प्रकारे लिहिलेले नाही का जेव्हा पिता आणि माता दोघेही उपस्थित असतात तेव्हा एका चर्चला सार्वकालिक जीवन मिळू शकते आणि एखादी व्यक्ती अभिवाचनाची संतती बनू शकते ज्याला सार्वकालिक जीवनाचा वारसा मिळेल आपण माताशिवाय अभिवाचनाची संतती होऊ शकतो का हे अशक्य आहे ही एक खोटी शिकवण आहे जी परमेश्वराच्या शिकवणींना विकृत करते मग आपण कुटुंबामध्ये सातत्याने पाहतो की एक माता तिच्या मुलांची आणि पतीची सेवा करते असा क्रम परमेश्वराने स्थापित केला आहे पती हा पत्नीचे मस्तक आहे असे लिहिलेले नाही का स्त्रियांनो तुम्ही जशा प्रभूच्या अधीन तशा आपापल्या पतीच्या अधीन असा पतींनो तुम्ही आपापल्या पत्नीवर प्रीती करा एक सुसंवादी कुटुंब निर्माण करण्याबद्दल बायबल आपल्याला हेच शिकवते बायबल आपल्याला शिकवते की आपण एकमेकांची काळजी घेतली पाहिजे पिता आणि माता दोघेही मौल्यवान आहेत कुटुंबात माताचे स्थान उच्च आहे तरी ती स्वतःला नम्र करते ती एखाद्या दासीप्रमाणे जगते तसेच माताचे आपल्या संतानांवरील प्रेम हे त्यांच्या मातांच्या मातांकडून मिळालेले एक जनुक आहे जर आपण मूळ उत्पत्तीकडे गेलो तर आपण उत्पत्ती आध्या तीन वचन वीस मध्ये पाहतो या आपण उत्पत्ती आध्या तीन वचन वीस पाहूया अध्या तीन वचन वीस आदमाने आपल्या बायकोचे नाव हवा ठेवले कारण ती अवघ्या जीवधारी जनांची ती काय होईल माता होय माता हा शब्द लगेच येतो ती सर्व सजीवांची माता झाली शेवटी जीवनाची सुरुवात हवेपासून पासून झाली हव्वा कोणाची पत्नी आहे ती आदमाची पत्नी आहे आणि बायबल मध्ये आदम ख्रिस्ताला दर्शवितो या आपण रोमक्रास अध्याय पाच वचन वर एक दृष्टी टाकूया अध्याय पाच वचन चौदा मध्ये असे लिहिले आहे तथापि आदमापासून मोशेपर्यंत मरणाने राज्य केले ज्यांनी आदमाच्या उल्लंघनाच्या प्रकाराप्रमाणे पाप केले नाही त्यांच्यावरही त्याने राज्य केले आदम तर जो तो कोण आहे येणारा होता त्याचे प्रतिरूप आहे येणारा कोण आहे तो ख्रिस्त आहे मग ख्रिस्तासोबत सोबत कोणाचे अस्तित्व असले पाहिजे आत्मिक पत्नी हवा अस्तित्वात असली पाहिजे म्हणून प्रकटीकरण बावीस मध्ये आत्मा आणि वधू प्रकट होतात आत्मा पिता परमेश्वर आहे आणि वधू त्यांची पत्नी आहे ते पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर आहेत तसेच प्रकटीकरण अध्याय एकवीस मध्ये कोकरा आणि कोकऱ्याची पत्नी प्रकट होते या सर्व समान गोष्टी बायबल मध्ये नोंदवल्या आहेत म्हणून आदम ख्रिस्ताला दर्शवितो आणि माता परमेश्वराबद्दल काय जी त्यांची पत्नी आहे कारण ती अवघ्या जीवधारी जनांची माता होय दुसऱ्या शब्दात आदम नर स्वरूपातील हवा नारी परमेश्वरी सर्व प्रिय संतानांना बोलवण्यासाठी दुसऱ्यांदा या पृथ्वीवर आले दोन हजार वर्षांपूर्वी त्यांच्या पहिल्या आगमनाच्या वेळी त्यांनी गालिलामध्ये सुवार्थेचा प्रचार केला मग अंजीराच्या झाडाच्या भविष्यवाणीनुसार त्यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पुन्हा बप्तिस्मा घेतला आणि दुसऱ्यांदा कार्य सुरू केले मग दाविदाची भविष्यवाणी पूर्ण करण्यासाठी सदोतीस वर्षांच्या सुवार्तेचे कार्य पूर्ण केल्यानंतर ते स्वर्गात गेले प्रकटीकरण बावीस मध्ये प्रेषित युहानाद्वारे त्यांनी आपल्याला जागृत केले की जगातील सर्व लोकांनी माता परमेश्वरला ओळखले पाहिजे आणि त्यांच्याकडे परतले पाहिजे आपण प्रकटीकरण वचन सत्रा पाहूया आत्मा व वधूही म्हणतात ये दुसऱ्या शब्दात पिता आणि माता म्हणतात ते काय म्हणतात आपण कोणाकडे परतले पाहिजे आपण आत्मा आणि वधूकडे परतले पाहिजे जेव्हा सर्व मानवजातीला माताची जाणीव होते तेव्हा ते विश्वासाची पूर्णता प्राप्त करू शकतात जेव्हा आपण पिता आणि माताला ओळखतो तेव्हाच आपण पिता आणि माताकडे परत येऊ शकतो आत्मा व वधूही म्हणतात ये ऐकणाराही म्हणू ये आणि तानेला येऊ हो। ज्याला पाहिजे तो जीवनाचे पाणी फुकट घेऊ या पुस्तकातील संदेश वचने ऐकणाऱ्या प्रत्येकाला मी निश्चितपूर्वक सांगतो की बायबलचे वचन ऐकणाऱ्या प्रत्येकाला मी चेतावणी देतो जो कोणी यात भर घालील त्याच्यावर या पुस्तकात लिहिलेला पिढा देव आणल जर कोणी यातून काढून टाकतो आणि जो कोणी या संदेशाच्या पुस्तकातील वचनातून काही काढून टाकेल त्याचा वाटा या पुस्तकात वर्णिलेल्या जीवनाच्या झाडातून व पवित्र नगरीतून देव काढून टाकेल आत्मा आणि वधूचे वचन जे आपल्याला सर्व मानवजातीने पिता आणि माताला शोधले पाहिजे आणि माताकडे परतले पाहिजे जेथे खरा विश्वास पूर्ण होईल यशा अध्याय साठ मध्ये अशी भविष्यवाणी करण्यात आलेली नाही का की प्रकाशामुळे पुत्र दुरून येतात आणि कन्यांना कडेवर बसून आणत आहे या यशा अध्याय साठ मध्ये याची पुष्टी करूया अध्याय साठ वचन एक उठ प्रकाशमान हो एथे या तो प्रकाश आहे, आपण या कोणाचा याकडे लक्ष देऊया कारण प्रकाश तुझ्याकडे आला आहे परमेश्वराचे तेज, तुझवर उदय पावले आहे तुमचा प्रकाश कोणाच्या प्रकाशाला दर्शवतो हे यरुशलेमच्या प्रकाशाला दर्शवते या आपण वचन दोन वर जाऊन देवाने आपल्याला यरुशलेमेचा प्रकाश चमकवण्याचे कारण सांगितले या आपण वचन दोन पाहूया पहा अंधकार पृथ्वीला झाकीत आहे येथे इंग्रजी बायबलमध्ये असे लिहिले आहे की अंधकार पृथ्वीला झाकीत आहे अंधकार पृथ्वीला झाकीत आहे निबिड काळोख राष्ट्रात झाकीत आहे आठ अब्ज लोकांचे आत्मिक डोळे कान आणि हृदय पूर्णपणे झाकलेले आहेत पहा अंधकार पृथ्वीला आहे निबीड काळोख राष्ट्रात झाकीत आहे पण तुझवर परमेश्वर उदय पावत आहे त्यांचे तेज तुझवर दिसत आहे या आपण वचन तीन पाहूया राष्ट्रे ते काय करतील तुझ्या प्रकाशाकडे येतील राजे तुझ्या उदय प्रभेकडे येतील राष्ट्रे तुझ्या प्रकाशाकडे येतील राजे तुझ्या उदयप्रभेकडे येतील ही अशी भविष्यवाणी नाही की जी तुम्ही किंवा मी बोललेली आहे ही भविष्यवाणी कोणी केली ते परमेश्वर आहेत या आपण वचन चार पाहूया तू आपले डोळे वर करून चोहकडे पहा ते सर्व एकत्र होत आहेत तुझ्याकडे येत आहेत तुझे पुत्र दुरून येत आहेत तुझ्या कन्यांना कडेवर बसून आणत आहेत हे पाहशील तेव्हा तुझ्या मुखावर आनंद चमकेल तुझ्या हृदयाला स्फुरण येऊन ते विकास पावेल कारण समुद्राकडून विपुल धन तुझ्याकडे लोटेल राष्ट्रांची संपत्ती तुझ्याकडे येईल असे कधी होईल जेव्हा आपण अंधकारात झाकलेल्या सर्व राष्ट्रांना प्रचार करतो घोषणा करतो आणि यरुशलेमचा गौरवाचा प्रकाश चमकवतो माझा विश्वास आहे की माताच्या नावापूर्वी आपण स्वर्गीय संतान स्वर्गात आणि या पृथ्वीवर केलेल्या सर्व पापांसाठी प्रायशित्त प्राप्त करण्यास आणि आपल्या स्वर्गीय घरी परतण्यास सक्षम असले पाहिजे माता हे नाव आपल्याला जीवन देण्यासाठी त्यांनी सहन केलेल्या वेदनांचा जिवंत पुरावा आहे मग माताचे नाव प्राप्त केले जाऊ शकते ते नाव सहज प्राप्त करता येत नाही हो ना म्हणून माताने आपले वर्णन माझ्या जीवनातील सर्व काही आणि माझी एकमात्र काळजी असे केले आपण देखील असे म्हणण्यास सक्षम असले पाहिजे की पिता आणि माता आपल्या जीवनातील सर्व काही आहेत या मानसिकतेने या आपण परमेश्वराचे गौरव जगभर पसरूया आणि परमेश्वराच्या शिकवणींचा प्रचार करूया तुम्ही सिओन मधील आपल्या सर्व भाऊ आणि बहिणींना माताच्या प्रकाशाकडे मार्गदर्शन करणारे व्हावे असे सांगून मी हा उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार